आत्ताची सध्याच्या घडीची एक बातमी समोर आली आहे. भांबाडा शिवारातील समृद्धी महामार्गावर कांदा भरलेला ट्रक हा पलटी झाला आहे. नाशिक पिंपळगाव कडे जात असलेला कांदा भरलेला ट्रक हा समृद्धी महामार्गावर पलटी होऊन कांद्याचा सडा व ट्रकचे मोठे नुकसान. भांबाडा तालुका छत्रपती संभाजीनगर शिवारातील चॅनल क्रमांक 400 वर समृद्धी महामार्गावर हा अपघात झाला होता. जालना दिशेकडे जात असलेला कांद्याने भरलेला ट्रक पहाटे 7:15 वाजेच्या दरम्यान अचानक पलटी झाल्याने मोठा आवाज झाला होता. स्थानिक नागरिकांनी समृद्धी महामार्गावर घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी कांदा ट्रक हा पलटी झाल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी ही बाब रस्ते महामार्ग पोलीस यांना ही माहिती देण्यात आली. त्यानंतर महामार्ग पोलीस उपनिरीक्षक काकासाहेब नागवे व त्यांचे सहकारी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली व 7:15 वाजेच्या दरम्यान जालना दिशेकडे जात असलेला ट्रक समृद्धी महामार्गावर भांबर्डा शिवारात येताच चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यामुळे ट्रक ही समृद्धी महामार्गाच्या लोखंडी दुभाजकाला धडकून पलटी झाली. त्यात असलेला कांदा हा सर्वत्र महामार्गाच्या अर्ध्या भागावर पडलेला होता व ट्रक पूर्णतः रस्त्याच्या अर्ध्या भागावर पडलेली होती. सदर पोलिसांनी पंचनामा केला असून यात चालक किरकोळ जखमी झाले आहे. मात्र यात कोणतीही जीवितहानी नाही. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.